राज्यासह जिल्ह्यात शेतकऱ्यांतर्फे वारंवार शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा या मागणीला जोर धरून देखील काल दैठणा शिवारामध्ये काही शेतकऱ्यांच्या शेतजमिनी अधिग्रहण करण्यासाठी मोजणी करण्यात आल्याने गावातील काही इतर शेतकरी संतप्त झाले आहेत. जिल्ह्यातील यांना निवेदन देऊन तात्काळ या मोजण्या थांबवाव्यात अशी मागणी आलेल्या शेतकऱ्यांनी केली आहे. तर ऑनलाईन पद्धतीमुळे या न होणाऱ्या प्रक्रियेमुळे गफलत झाल्याचं प्रशासनतर्फे सांगण्यात आलं आहे. या मोजण्या थांबणार का सुरूच राहणार याच्यावर अद्यापही प्रश्नचिन्ह उपस्थित आहे.
नमस्कार, राम राम. कालपासनं मी सतत ग्रुपवर दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. एका ठिकाणी मोजणी झाल्याची शक्यता वर्तवण्यात आली होती आणि तिथून अधिकारी पळपुटपणे निघून गेले होते. आज त्याच प्रकरणाची दखल घेत आम्ही कलेक्टर साहेबांना आणि SDM साहेबांना येऊन भेटलेलो आहोत. त्यांनी या मीटिंगमध्ये असे मान्य केलेलं आहे की बाबा हे जे काही तारखेची हे झालेली आहे ती ऑनलाईन चुकीमुळे झालेली आहे आणि 21 तारखेची प्रोसिडिंग आहे किंवा 21 तारखेची मोजणी आहे ही काल झालेली आहे, आम्ही ती रद्द करून पुनश्च एकदा तुमच्या तिकडे मोजणीसाठी येऊ असं त्यांनी आश्वासन देऊन हा मुद्दा रद्द मार्गी लावलेला आहे.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daithana.